कथित व्हिडिओ क्लिप प्रकरणी खासदार do.shobha_bachhav यांच्या प्रतिमेला भाजपा dhule महानगरचं जोडे मारो आंदोलन. शिक्षकांच्या हक्काचा उमेदवार असल्याने ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे विजयी होतील, सूरज चव्हाण यांनी व्यक्त केला विश्वास. दैनिक लोकमतचे दिवंगत पत्रकार अतुल जोशी यांना पत्रकार संघातर्फे पत्रकार भवनात वाहण्यात आली श्रद्धांजली. आणि राष्ट्रवादीचे इर्शाद जहागीरदारांच्या माध्यमातून बोरवेल कामाचा डॉक्टर सरफराज अन्सारी यांच्या हस्ते शुभारंभ. malegaon कृषी उत्पन्न बाजार समितीत कत्तलीसाठी गोवंशातील भाकड व वयस्क जनावरे कसायांनी विक्रीसाठी आणले असता dhule जिल्हा सहाय्यक polis अधीक्षक ऋषिकेश रेड्डी आणि सहकाऱ्यांनी योग्य ती कारवाई केली. गोहत्येचं पातक करणाऱ्या कसायाने dhule loksabha मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार do.shobha_bachhav यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आणि तुम्हाला निवडून आणण्याचं श्रेय आमचं असून आपण dhule loksabha मतदारसंघातील पाच विधानसभा मतदारसंघात प्रचंड मतांनी मागे असताना आमच्या मुस्लिम बहुल malegaon मतदारसंघाने आपणास निवडून आणले, यामुळे आपण polis प्रशासनाशी संपर्क साधून जप्त केलेली जनावरे आणि वाहन सोडून देण्याची कृपा करावी. तुम्ही माझी आई आहात, कारण माझी स्वतःची आई जिवंत नसल्याने मी तुम्हालाच माझी आई मानत आहे, असं भावनिक आवाहन केलं. यानंतर खासदार do.shobha_bachhav यांनी त्यांना आश्वस्त केल्याचं म्हणत सर्वत्र खासदारांच्या या कृतीचा तीव्र निषेध व्यक्त केला गेला. खासदार do.shobha_bachhav यांचा तीव्र धिक्कार करीत भाजपा dhule loksabha मतदारसंघाचे माजी खासदार do.subhash_bhamre यांच्या मार्गदर्शन आणि महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या नेतृत्वात dhule शहरातील झाशी राणी चौकात भाजपा पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत खासदार do.shobha_bachhav यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करीत त्यांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देत आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी भाजपा ज्येष्ठ नेते रवी बेलपाठक, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष हिरामन गवळी, महिला मोर्चा उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, जिल्हा सरचिटणीस ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, सोशल मीडिया प्रमुख पवन जाजू, जिल्हा प्रवक्ते श्याम पाटील, मंडळ प्रमुख अमोल मासुळे, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, चिटणीस निशा चौबे, भटके विमुक्त अध्यक्ष अण्णा खेमनार, उपाध्यक्ष छोटू थोरात, माजी नगरसेवक सुनील बैसाने, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जीवन शेंडगे, कामगार आघाडी अध्यक्ष भागवत चितळकर, प्रशांत बागुल, शांताराम नेरकर, अनिल दीक्षित, कमलाकर पाटील, माजी नगरसेवक रावसाहेब नांद्रे, मंडळ अध्यक्ष बंटी धात्रक, माजी नगरसेवक राजेश पवार, संजय बोरसे, राजेंद्र खंडेलवाल, उमेश जैन, सुरेश बाळकर, जयवंत वानखेडकर, मंडळ प्रमुख भिलेश खेडकर, रमेश करंकाळ, अनिल सोनार, ॲडव्होकेट किशोर जाधव, हेमंत मराठे, वंदना सातपुते, नेहा अहिरराव, मनीषा ठाकूर, योगिता बागुल, संगीता राजपूत, आरती महाले, प्रमिला जाधव, शीला भडागे, छाया पाटील, सचिन पाटील, सागर गोडगीर, युनुस वस्ताद, सचिन करणे, बंडू चौगुले, राजेश शहा, विनायक भांबरे, शरद बिरारी, मार्शल लोडे, महानगर कार्यालय प्रमुख प्रकाश उबाळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते.
पहिल्या क्लिपमध्ये आपण पूर्णपणे बघा. तो बोलण्याच्या अगोदर ती म्हणते की मी पोलीस अधिकाऱ्यांना आणि आयजींना फोन लावलेला, म्हणजे अगोदर त्यांना ही कोणीतरी बातमी दिलेली. आणि इस्लाममध्ये कुठेही गायी कापण्याचं हे नसताना जाणून बुजून हिंदूंच्या गायी कापल्यानंतर हिंदुत्वामध्ये, हिंदू लोकांमध्ये याचा प्रक्षोभ वाढेल. बकरा ईद म्हटलेलं आहे, गाय ईद नाही.
malegaon येथे साधारणतः शंभरच्या आसपास गायी या कत्तलीसाठी जमा केलेल्या होत्या आणि त्या सोडवण्यासाठी शोभाताई बच्छाव खासदार ताई यांनी पोलीस स्टेशनवर दबाव आणून, एस पींवर दबाव आणून ते सोडवण्यासाठी प्रयत्न केले आणि ज्या गायींची हत्या करण्यासाठी कसायाने त्या क्लिपमध्ये बोललेलं आहे की या गायी कत्तलीसाठी नेत आहे, तरी सुद्धा देखील शोभाताईंनी त्याचा विचार न करता फक्त त्या कसायांना कशी मदत करता येईल हा विचार केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या dhule महानगरातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि शोभाताई बच्छाव यांना योग्य ती शिक्षा मिळायलाच पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत नवा ट्विस्ट आला आहे. राष्ट्रवादी congress अजितदादा पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांना भाजपाचा छुपा पाठिंबा असल्याचा खळबळजनक दावा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी केला आहे. भाजपाच्या छुप्या पाठिंबामुळे आणि राष्ट्रवादीचे पाठबळ, महेंद्र भावसारांचा वैयक्तिक दांडगा जनसंपर्क यामुळे ॲडव्होकेट भावसार यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास सूरज चव्हाण यांनी गुरुवार दिनांक वीस जून रोजी dhule शहरातील शहराध्यक्ष कैलास चौधरी यांच्या संपर्क कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला. या पत्रकार परिषदेत चव्हाण म्हणाले की गेल्या तीन दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून मी आणि कार्यकर्ते नाशिक नगर जिल्ह्यात नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांचा प्रचार करीत आहोत. आज dhule नंदुरबारमध्ये आम्ही प्रचार करणार आहोत. शिक्षकांच्या हक्काचा उमेदवार असल्याने ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे निवडून येतील असा आम्हाला विश्वास वाटतो. प्रचारादरम्यान शिक्षक मतदारांशी बोलताना त्यांच्या बोलण्यातून हा विश्वास जाणवला.
या आधीचे शिक्षक आमदार हे शिक्षकांच्या समस्या प्रभावीपणे मांडण्यात आणि त्या सोडविण्यात कमी पडल्याचं शिक्षकांच्या बोलण्यातून दिसून आलं. त्यामुळे सव्वीस जूनला होणाऱ्या मतदानानंतर ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी शिक्षकांची पहिली पसंती मिळेल आणि ते विजयी होतील. शिक्षकांचे प्रश्न केवळ समजून घेणाराच नव्हे तर ते प्रश्न सोडवून देणारा उमेदवार असला पाहिजे. ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे शिक्षकांच्या प्रश्नांसाठी झटणारे, त्यांच्या समस्या सोडविणारे उमेदवार म्हणून शिक्षक मतदार त्यांच्याकडे पाहत आहेत. याआधी शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकांचे केंद्र हे नाशिक आणि नगर असायचे, परंतु राष्ट्रवादीने यावेळी तगडा उमेदवार देत dhule, जळगाव, नंदुरबार हे जिल्हे देखील मतदारसंघात असल्याचं दाखवून दिलं. राष्ट्रवादीमुळेच निवडणूक पाच जिल्ह्यांसाठी होत आहे. mumbai आणि नाशिकमध्ये महायुतीची मैत्रीपूर्ण लढत आहे. शिंदे गट आणि आमच्याकडे तुल्यबळ उमेदवार असल्याने मैत्रीपूर्ण लढतीचा निर्णय घेण्यात आला. आमदार कोकाटे, मंत्री छगन भुजबळ हे ॲडव्होकेट भावसार यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. नाशिकला पालकमंत्री दादा भुसे यांनी बैठक बोलावली होती. त्या बैठकीत काही गैरसमज झाले, कारण एकाच वेळी दोन बैठका बोलाविल्या गेल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे विजयाकडे वाटचाल करीत असल्याने संभ्रम निर्माण केला जात आहे. राष्ट्रवादी congress भक्कमपणे ॲडव्होकेट भावसार यांच्या पाठीशी उभी असून भाजपने नाशिक मतदारसंघात उमेदवार उभा केलेला नाही. त्यामुळे भाजपचा अप्रत्यक्षपणे राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांना पाठिंबा असल्याचा दावाही सूरज चव्हाण यांनी केला आहे. कार्यकर्ता म्हणून विधानसभेसाठी शंभर जागा मिळाव्यात म्हणून अंतिम निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल, असंही चव्हाण हे एका प्रश्नाच्या उत्तरात म्हणाले. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, राष्ट्रवादीचे नेते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर भामरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष सारांश भावसार, कुणाल पवार, महेंद्र शिरसाट, उमेश महाले, प्रमोद साळुंके, शहर महिला जिल्हाध्यक्षा जया साळुंके आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणजे नाशिक जिल्ह्यात असेल, नगर जिल्ह्यात असेल, अनेक संस्था आहेत. त्या भागातल्या शिक्षकांनी त्या भागातल्या शिक्षकांना नेतृत्व करण्याची अनेक वर्ष संधी दिली, पण कुठेतरी त्यांच्या मनामध्ये अशा भावना जाग झालेल्या आहेत की ज्यांना आपण संधी दिली त्यांनी सभागृहामध्ये शिक्षकाचे प्रश्न न मांडता ते कुठेतरी ते प्रश्न मांडण्यासाठी कमी पडले. म्हणून आत्ताचा जो प्रतिनिधी सभागृहामध्ये पाठवायचा आहे तो प्रतिनिधी शिक्षकाचे प्रश्न नुसता समजून घेणारा नाही तर सोडवून आणणारा असावा, अशा पद्धतीच्या भावना त्यांच्यामध्ये झालेल्या आहेत. त्यांच्या अनेक पेन्शनच्या प्रश्न असतील किंवा विना अनुदानित जे शिक्षक आहेत ज्या संस्थेवर काम करतायत त्यांना ग्रँट मिळवून द्यायचे काम असतील, असे अनेक प्रश्न आमच्या समोर त्यांनी मांडलेले आहेत आणि ते सोडवण्यासाठी राष्ट्रवादी congress पक्ष कटिबद्ध राहील आणि सर्वतो प्रयत्न प्रयत्न करेल असा विश्वास त्यांच्यामध्ये वाटला आणि म्हणून त्यांनी महेंद्र भावसार यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. आणि आम्ही फिरत असताना आम्हाला एक मात्र जाणवलं की राष्ट्रवादी congress पक्षावर विश्वास ठेवून अनेक शिक्षक मतदान करताना आपल्याला दिसले. यांच्या प्रचाराच्या निमित्तानं गेल्या तीन दिवसापासून आम्ही नाशिक, नगर, आणि आज dhule नंदुरबार या जिल्ह्यात दौरा करू करत आहोत. राष्ट्रवादी congress पक्षाकडून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक हक्काचा उमेदवार म्हणून महेंद्र भावसार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास आम्ही दौरा करत असताना आम्हाला जाणवला. कारण अनेक वर्षापासून जी लोक या भागाचं प्रतिनिधित्व करत होते ते कुठंतरी शिक्षकांचे प्रश्न सभागृहामध्ये मांडण्यासाठी कमी पडल्यात अशी भावना आम्ही ज्या शिक्षकांना भेटलो त्या ठिकाणून जाणवल्या. यावेळी ही निवडणूक पक्षाची नसून शिक्षक मतदारसंघातील शिक्ष ज्या मतदार शिक्षक आहेत त्यांनीच हातात घेतलेले आणि आम्हाला विश्वास आहे की सव्वीस तारखेला सर्वाधिक मताधिक्य पसंती क्रमांक एकचं मिळून महेंद्र भावसार हे विजयी होतील. आपले काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाला सुद्धा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दैनिक लोकमतच्या dhule कार्यालयातील उपसंपादक अतुल जोशी यांचं गुरुवार दिनांक वीस जून रोजी सकाळी साडेनऊ वाजता अल्पशा आजाराने नाशिक येथे उपचार घेत असताना निधन झालं. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पत्रकार संघाच्या साक्री रोडवरील पत्रकार भवनात गुरुवारी सायंकाळी पाच वाजता ही शोकसभा झाली. या शोकसभेमध्ये सर्व पत्रकारांनी सहवेदना व्यक्त केल्या. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, कोर कमिटी सदस्य रवींद्र इंगळे, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, ओम शर्मा, सचिव सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बापना, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम गरुड, गोपाल राजपूत, सुनील बैसाने, देवेंद्र पाठक, रमाकांत घोडराज, भास्कर फुलपगारे, पत्रकार संघ कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक मोहन मोरे, रवींद्र नगराळे, राकेश गाळणकर, वीरेंद्र मोरे, पुरुषोत्तम पाटील, पंकज पाटील, जमील शहा, आकाश सोनोने, दीपक वाघ, दीपक शिंदे, दिनेश निकुम, देवेंद्र पाटील आदी पत्रकार उपस्थित होते.
पण काही जे जीवाभावाची लोक असतात ते आपल्याला खूप गोड्या देतात, पटपट आनंदाच्या प्रवासाला निघून जातात. आणि अशाच एका आनंदाच्या प्रवासाला आपले मित्र अतुल जोशी हे निघालेले आहेत. देव त्यांच्या आत्म्याला शांती देवो अशी मी प्रार्थना करतो आणि पुण्यनगरी परिवारातर्फे त्यांना श्रद्धांजली.
अतुल जोशी अ, अतिशय अभ्यासू पत्रकार होते. ते सुरुवातीला लोकमतच्या अंमळनेर आवृत्तीमध्ये उपसंपादक होते आणि अंमळनेर आवृत्ती बंद झाल्यानंतर त्यांचं dhule कार्यालयामध्ये उपसंपादक म्हणून समायोजन करण्यात आलं.
ज्यावेळेस ते dhule कार्यालयाला जॉईन झाले त्याच दिवसापासून त्यांचं धावपळीचं जीवन सुरू झालं. अमळनेरहून अपडाऊन करणं रोजचं, म्हणजे त्यांचं जीवनच असं होतं की रात्री दहा नंतर अकरा नंतर काम संपवून बसने अमळनेर जाणं आणि साहजिकच बारा एक घरी गेल्यावर आणि सकाळी झोपेतून उठले की धुळ्याला येण्यासाठी निघणं. म्हणजे आरोग्याच्या बाबतीत आपलं जे क्षेत्र आहे पत्रकारितेचं, या क्षेत्रामध्ये आरोग्याच्या बाबतीत अतिशय म्हणजे अनेकांना समस्या आहे. तर मला असं वाटतं की सर्वांनी आपण आरोग्याला अतिशय महत्त्व दिलं पाहिजे. अतुल जोशींना गेल्या दहा वर्षापासून ते इकडे कार्यरत कार्यरत होते धुळ्यात. मागच्या काहीतरी एक दोन वर्षापासून त्यांना किडनीच्या विकाराने ग्रासलेलं होतं, परंतु त्यांनी त्या विकाराकडे दुर्लक्ष केलं. वेळेवर उपचार घेतले असते तर आज ते आपल्यात असते आपल्यासोबत. उपचार घेतल्यानंतरही त्यांची प्रकृतीमध्ये सुधारणा झाली होती आणि डॉक्टरांनी त्यांना असा सल्ला दिला होता की तुम्ही दोन महिने तरी किमान विश्रांती घ्या. परंतु हे जे मोठे न्यूजपेपर किंवा न्यूज चॅनल्स आहेत, इकडे नोकरी जाण्याची खूप भीती असते. तर नोकरी जाण्याच्या भीतीपोटी त्यांनी आठही दिवस विश्रांती न घेता ड्युटीवर ते जॉईन झाले. कदाचित विश्रांती घेतली असती तर कदाचित ही वाईट घटना घडली नसती. आपल्या क्षेत्रामध्ये काम करताना सर्वात आधी आरोग्याला महत्त्व दिलं पाहिजे आणि नोकरीला दुय्यम स्थान दिलं पाहिजे. कारण आरोग्य असेल, आपण जिवंत राहू तर आपण पुन्हा कुठेतरी नोकरी करू आणि पैसे कमवू. तर माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी काम करताना आरोग्यालाही महत्त्व द्यावं. मी अतुल भाऊ जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
गोकुळ पत्रकार बांधवांनो, आज सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास अतुल जोशी यांची जेव्हा वार्ता कळाली की ब हे त्यांचं दुःखनिधन झालं आहे, ती बातमी ऐकताच मनाला एकदम वेदना झाल्या. त्यांचा माझ्या गेल्या पाच ते सात वर्षामध्ये चांगला संबंध होते. ते नेहमी भेटायचे, एकदम काय चालू आहे काय नाही असं तसं व्यवस्थित सर्व बोलत होते. कालांतराने एक माझ्या माहितीनुसार सहा सात महिन्यापूर्वी त्यांना आजारपणाने ग्रासलं. त्यावेळी त्यांची माझी भेट झाली. एका दिवशी त्यांना भेटलो, अरे भाऊ तुमचे पाय सुजत आहे, ते सुजत आहे. ते नाही, माझे नेहमी पाय असेच सुजत असता म्हणे. अरे नाही म्हणतो, तुम्ही काळजी घ्या आरोग्याची. म्हणून त्यांच्या जाण्याने dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांना भगवंताची शांती लाभो अशीच मी आज उपस्थित सर्व पत्रकारांच्या बांधवांच्या वतीने आणि मी dhule जिल्हा मराठी पत्रकारांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
dhule आवृत्तीचे अतुलजी जोशी यांचे आज अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाने सबंध प पत्रसृष्टीला चटका लागला, कारण पत्रकारितेत काम करताना आपल्या मागे कोणी नसतं हे अनेकदा बऱ्याचदा हे झालं आहे. पत्रकार हा दिशा देण्याचं काम करत असतो, पण तो स्वतः कधीकधी अशा घटनांमुळे दिशाहीन असतो, हे आज अधोरेखित झालेलं आहे. तर पत्रकार बांधवांनाही विनंती आहे, पहिले आरोग्य, मग परिवार आणि मग बाकीचं, असं आजच्या दिवशी सांगू इच्छितो. आणि dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पुनश्च अतुलजी जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या श्रमराज्य परिवाराच्या वतीने, माझ्या पाटील परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रवादी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात मोठ्या प्रमाणावर बोरवेलचा संकल्प करून राष्ट्रवादी congress पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांनी स्वखर्चाने बोरवेलची केलेली कामे लक्षवेधी ठरली आहेत. ऐन उन्हाळ्यात पाण्याच्या राजकारणात दावे प्रतिदावे केले गेले, श्रेयाचे वाद जुंपले, मात्र आजही धुळेकरांना आठ दिवसांआड पिण्याचं पाणी मिळत आहे. एकीकडे असा प्रकार सुरू असताना जनतेच्या मागण्यांनुसार इर्शाद जहागीरदार यांनी सुरू केलेले बोरवेलच्या उपक्रमाने शहरातील अनेक भागांमधील जनतेला दिलासा मिळाला आहे. बोरवेलच्या माध्यमातून इर्शाद जहागीरदार यांची ही लक्षवेधी जनसेवा अद्यापही अविरतपणे सुरू आहे. राष्ट्रवादी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या पन्नास बोरवेलपैकी अठराव्या क्रमांकाची बोरवेल dhule शहरातील अंबिकानगर पत्रेवाली मस्जिदजवळ येथे करण्यात आली आहे. या बोरवेलचा लोकार्पण सोहळा परिसरातील डॉक्टर सरफराज अन्सारी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी congress पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, ज्ञानेश्वर पाटील, संजय जगताप, समीर खान, अभिजित देवरे, सोहेल काजी, अब्दुल कलीम शेरखान, सलमान शेख, रिजवान कुरेशी, जावेद शेख, अलीम मन्यार, अमन कुरेशी, हमीद शेख तसेच ज्येष्ठ नागरिक आणि महिला मंडळ कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कबीरगंज मस्जिद सिराजुद्दारैन के पास इस गली में बहुत सारे गरीब लोग रहते हैं. यहाँ पानी की बहुत ज़्यादा शिद्दत होने की वजह से यहाँ के नागरिक इरशाद जागीरदार साहब के पास महीना पहले गए थे. कुछ मसरूफियत और इलेक्शन की मजबूरी की वजह से उस वक्त बोरिंग नहीं हो सकी. अभी aacharsanhita हटने के बाद यहाँ पर इरशाद जागीरदार साहब ने अपने खर्चे से बोरिंग करवा कर दिए. यहाँ पर बोरिंग में पानी लगने के बाद पूरे मोहल्ले को, पूरी गली में यहाँ लोगों को बहुत सारी आसानियाँ होंगी. और पानी ये बहुत बुनियादी सहूलत है. जहाँ पर लोग गरीब होते हैं वहाँ पर उनके पास घर भी छोटे और पा, पा, पानी रखने के लिए साधन नहीं होता.
तो वहाँ पर बोरिंग बनने से, बोरिंग लग जाने से और उसको पानी लग जाने से यहाँ पे सब लोगों को बहुत ज़्यादा सहूलत होंगी। मोहल्ले के तरफ से सब लोगों ने इनका शुक्रिया अदा किया है।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.